नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी इथं बनवणार आहे शंकरपाळे. तर चला तर आपणाला साहित्य बघायचं आहे. तर इथं मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, कारण मी साहित्यामध्ये 3 वाट्या वापरलेल्या आहेत वेगवेगळ्या. तर इथं मैदा एका वाटीने घेतलेला आहे. तर हे वाटीनं मैदा घेतलेला आहे. ह्या वाटीनं मी तूप आणि दूध घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे. आणि आता इथं मध्यम वाटी घेतलेली आहे, तर त्या वाटीनं मी साखर घेतलेली आहे, पिठी साखर. तर अशा पद्धतीनं मी हे 3 वाट्या वापरलेल्या आहेत तर वेगवेगळ्या साहित्याला. तर आता गॅस चालू करायचा आहे आपल्याला. साखर, दूध आणि तूप हे उकळून घ्यायचं आहे. तुम्ही उकळून घ्या किंवा गरम करून घ्या, काही हे नाही. मी इथं ठेवल्यानंतर लगेच उकळी आली, त्यामुळं उकळलेलं आहे. कारण आता थंड झाल्यानंतर मी 1 चिमूट सोडा टाकलेला आहे आणि एकदम मस्त व्यवस्थित त्याला फेटून घेतलेला आहे. कारण तूप, दूध आणि हे मिक्स व्हायला पाहिजे, कारण फेटलं पाहिजे त्याला. तर झालेलं आहे. आता इथं आपल्याला थंड झालेलं आहे. तर त्या मैद्यामध्ये आपल्याला हे तूप, दूध जे फेटून घेतलं ना आपण, तर ते साखर हे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे मैद्यामध्ये. कारण प्रमाण माझं बरोबर आहे. 2 वाट्याला ते एवढं आपण घेतलेलं आहे ना तूप आणि दूध आणि साखर, तर ते पुरेसं आहे. कारण मी दुसरं काही वापरलेलं नाही, तुमच्या डोळ्याच्या समोरच आहे, तर बघू शकता. कारण ते प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता हे तुम्ही अर्ध्या तासासाठी ठेवा किंवा 10 मिनिटासाठी. इथे मी अर्ध्या तासासाठी ठेवलेलं होतं. तर कसं मस्त झालेलं आहे, मऊसूत झालेलं आहे पीठ, घट्ट नाही झालं आणि पातळ पण नाही झालं. तर आता आपल्याला ह्याला उंडा करून घ्यायचा आहे आणि ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. बघा, बघू शकता. आता चपाती कसं आहे, घट्ट झालं ना खूप की चिरते चपाती. तर आता आपल्याला हे घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आता व्यवस्थित झालेलं आहे. थोडंसं चिरा जातात पण हरकत नाही. तर आता आपल्याला झालेली आहे हे चपाती लाटून. तर आता आपल्याला ह्याचे कडचे सगळे काट काढून घ्यायचे आहेत आणि चौकोनी चपाती करायची आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता हे कडचं कट केलेले आपल्याला काटं काढून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला त्या उभ्या रेषा मारायच्या आहेत. कारण आपल्याला साईज आपल्याला आपल्या आपल्या आवडीनुसार ठेवा. आणि आता आडव्या मारायच्या आहेत लाईन. तर झालेले आहेत. आता आपल्याला शंकरपाळे तयार झालेले आहेत, एकदम मस्त झालेले आहेत. बघा सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात चिटकलेले तर नाहीच नाही, कारण एकदम मस्त परफेक्ट झालेलं होतं, प्रमाण पण व्यवस्थित झालेलं होतं. तर सगळेच मी शंकरपाळे इथं करून घेते.
हे बघा, झालेले आहेत सगळे शंकरपाळे आणि एकदम काही त्याचा कंटाळा पण नाही आणि व्यवस्थित झालेला आहे, कारण चिटकलेलं तर अजिबात नाही. तूप पण जास्त झालेलं नाही, दूध पण नाही झालं, साखर पण जास्त नाही झाली, व्यवस्थित झालेलं होतं. 2 वाट्यासाठी तेवढं प्रमाण व्यवस्थित आहे. तर पटपट आता हे तळून घेतलेलं आहे. बघू शकता, मस्त झालेलं आहे तर शंकरपाळे. तर आता कसे झालेत काय नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर कशी झाली ते रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा.